आपण त्यांच्यासोबत साजरा केला काय भावना आहे आणि आज तुम्ही एक सगळ्या नवीन नाता पण निर्माण आज सर्वांनाच रक्षाबंधनाच्या हार्दिक शुभेच्छा आज जयसिंग जी माझ्याबरोबर आहेत त्यांना मी राखी बांधली बंटीजी आहेत ज्यांनी हा कार्यक्रम घडवून आणला आणि मला खूप आनंद आहे की माझ्या या दिव्यांग दिव्य दि� बांधवांना मी राखी बांधली आणि हा आमचा आता जन्माचा एक संबंध इथनं चालू झालेला आहे भाऊ बहिणीचा तसंच मी काही स्त्रियांनासुद्धा राखी बांधली आणि त्यात त्यांनी त्या, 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 त्या त्या दे देवेंद्रसाठीच एका प्रकारे मला शुभेच्छा दिल्या आणि त्या मी देवेंद्रजींना नक्की कळवेन आणि त्यांच्याबरोबरच एक नातं चालू झालं माझं आ, लाड़की एक चांगली बहीण खूप योजना अशी चालू झालेली आहे पण मला वाटतं ते तो एक मनात जी संवेदना होती आपल्या शासनाच्या मनात की स्त्रियांसाठी काहीतरी आपल्या परे चालू करणं जरुरी आहे ते चालू केलं आणि गरीब स्त्रियांना आणि पात्र स्त्रियांना हे आता महिना चालू झालं याचा मला आनंद आहे या योजनेच्या माध्यमातून देवेंद्रजींना लाखो कोट्यवधी बहिणी जे आहेत ते लाभल्या तुम्हालाही तेवढं नणन जे आहे ते लाभलं ला आमचं नवीन नातं जसं मी आत्ता सांगितलं नणन भावजाईंचं चालू झालेलं आहे आणि त्यात खूप प्रेम येणाऱ्या दिवसांमध्ये वाढणार आहे मला दिसून येत आहे विरोधकांनी कुठंतरी टीका या सगळ्या योजनेसंदर्भात केली कुठंतरी देवेंद्र यांनी त्यांना सावत्र भाऊ असा उल्लेख केला तुम्ही काय सांगाल त्यांना काय सांगा मला एवढं ठाऊक आहे की विरोधकांनी देवेंद्रजींच्या चांगलेपणावर देवेंद्रजींच्या ट्रान्सपेरन्सीवर ऑनेस्टीवर किंवा सारख्या योजनांपासून चालू करून प्रत्येक योजनेवर पण टीका आजपर्यंत केली आहे तर यावर टीका करतील हे काही नवीन बाब नाही आहे तर त्याची सवय झाली असल्यामुळे आम्ही चांगली कामं चालू ठेवू आणि ते टीका करत राहतील आता महाविकास आघाडी म्हणतात की आमच्या सरकारला तीन हजार रुपये मला एवढं माहित आहे की जे चालू झालंय ते त्यांनी चांगल्याने चालू ठेवावं आणि पुढची काय तरतूद असेल ते आज तेच ठरवतील आणि ते, ते सगळ्यांपुढे आणतील